आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आजचा आपला दिवस छान आनंदाचा आणि सुखासमाधानाचे आणि भरभराटीचे जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज आपण हिरव्या हरभऱ्याची भाजी कशी बनवतात ते बघूया. हरभऱ्याच्या भाजीचे मस्त कोवळे कोवळे हिरवेगार पानं घेतलेले आहे. स्वच्छ धुवून, आधी स्वच्छ निवडून घेतलेलं आहे, नंतर धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. त्यानंतर लसूण आणि बारीक चिरून घेतलेलं आहे. बारीक वाटलेलं नाही, चिरून घेतलं की त्याची भाजी खूप छान होते. शेगडीवरती एक पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅन गरम होताच त्यात तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम होताच 1 ते 2 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात 1 चमचा जिरे टाकून घेतलेलं आहे. जिरे चांगले तडतडले की त्यात जे आपण लसूण बारीक चिरून घेतलेलं होतं ते टाकून घेऊया. थोडंसं फ्राय करून झालं की त्यात नंतर मग हिरवी मिरची पण बारीक चिरून घेतलेली आहे, ते पण टाकून घेऊया. मी 2 मिरची घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी थोडंसं लाल तिखट टाकून घेत आहे. थोडंसं फ्राय करून घेतल्यानंतर त्यात चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. मीठ थोडं हळू कमी टाकायचं, कारण ही भाजी जास्त दिसते सुरुवातीला, नंतर मग शिजल्यानंतर खूप कमी होते. आता एक कढई भरून आपल्याला वाटते एवढी भाजी आहे, पण ती एकदम शिजल्यावर कमी होते. सगळं मिक्स करून घ्यायचं, त्यामुळं मीठ थोडं कमी टाकायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. सगळीकडं मीठ आणि तिखट मिरची मिक्स होईल त्यानुसार. ही हरभऱ्याची भाजी या दिवसातच मिळते, खूप छान भाजी होते. ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत पण खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा, बाजारात पण उपलब्ध असते. सगळं मिक्स करून झालेलं आहे. त्यावर झाकण ठेवून आता आपण एक वाफ काढून घेऊया. या भाजीला शिजायला जास्त वेळ नाही लागत, लगेच शिजते. आपली भाजी शिजत आलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं. ही भाजी सुकवून तुम्ही स्टोअर पण करू शकता. उन्हाळ्यात या भाजीची चटणी पण खूप छान होते. आता सगळं मिक्स करून झालेलं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, पटकन भाजी तयार होते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, ही भाजी खूप छान लागते. आता आपली हरभऱ्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
भाजी एकदम टेस्टी झालेली होती. 5 ते 10 मिनिटातच आपली भाजी तयार होते. तुम्हाला जर आजच्या हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन पण प्रेस करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ टाकील तेव्हा तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.